बौद्धिक विकासाचे टप्पे किंवा कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटल माइलस्टोन म्हणजे आपल्या मुलांना कोणत्या वयामध्ये काय आणि कितपत समजायला हवं हा महत्त्वाच्या विषयाबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. साधारण पहिल्या 3 महिन्यामध्ये मुलांना आपल्या आईची ओळख व्हायला हवी आणि जेव्हा आई आपल्या मुलाच्या चेहऱ्याजवळ जाऊन बालिश आवाजामध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न करते तेव्हा मुलाला आपल्या आईच्या चेहऱ्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करता यायला हवा. 4 ते 6 महिन्याच्या मुलांना आवड आणि न आवड हे समजायला हवं. म्हणजे आवडतीचं खेळणं समोर आलं तर हातपाय नाचवत आनंद दाखवता यायला हवा किंवा आवडतीची खेळणी हातातनं काढली तर न आवडलेलं हेही दर्शवता यायला हवं. या साधारण 6 महिन्याच्या मुलांना स्ट्रेंजर एन्झायटी डेव्हलप व्हायला हवी. म्हणजे आपल्या घरातला रोजचा व्यक्ती सोडून अनोळखी व्यक्ती जर कोणी आली तर त्यांना भीती वाटायला हवी. 6 महिने ते 1 वर्षाच्या मुलांना स्वतःच्या नावाची ओळख व्हायला हवी आणि आपल्या नावाला प्रतिसाद द्यायला यायला हवं, म्हणजे रिस्पॉन्डिंग टू नेम हे यायला हवं. हा अतिशय महत्त्वाचा माइलस्टोन आहे. ऑब्जेक्ट परमनन्स म्हणजे आपल्या डोळ्यासमोर असलेली वस्तू जर झाकली तरीही ती वस्तू तिथे असते हे त्यांना समजायला हवं, म्हणून पिकबूसारखे खेळ त्यांच्याशी खेळायला हवे. ह्या मुलांना साधारण 1 वर्षापर्यंतच्या मुलांना वस्तू वरून फेकली तर ती खाली जाते हे आवडायला लागतं आणि हे समजायला लागतं, म्हणून ते सगळ्या खेळण्यावरून फेकायला बघतात आणि त्यांना त्याच्यात खूप मजा वाटायला लागते. 1 ते 2 वर्षाच्या मुलांना आता नो कॉन्सेप्ट चांगला समजतो आणि म्हणून प्रत्येक गोष्टीला मान हलवून ते नो म्हणायला लागतात. ह्यांना खूप इंडिपेंडंट व्हायला आवडायला लागतं. ह्या मुलांना सगळ्या गोष्टी पॉईंट करून दाखवता यायला हवी, म्हणजे मला इथे जायचं आहे, मला हे हवं आहे. ह्या मुलांना 2 वर्षापर्यंतच्या मोठ्यांचं अनुकरण करता यायला हवं, प्रिटेंड प्लेसारखे खेळ त्यांना खेळता यायला हवे, सुसुपॉटी झाल्यानंतर ते दर्शवता यायला हवं. 2 ते 3 वर्षाच्या मुलांना आईबाबांची ओळख होऊन त्यांना आई-बाबा असं संबोधता यायला हवं. छोट्या छोट्या 1 आणि किंवा 2 स्टेप्सच्या कमांड्स फॉलो करता यायला हवा, म्हणजे हे घे, तिथे जा. 3 वर्षाच्या मुलाला आपलं स्वतःचं पूर्ण नाव सांगता यायला हवं. मुलगा आणि मुलगी यातला फरक कळायला हवा आणि स्वतःचं सेक्सही त्याला समजायला हवं. सोबत का, कशाला अशी प्रश्न त्याला विचारायची उत्सुकता असायला हवी आणि ते विचारता यायला हवं. या मुलांना कॉन्सेप्ट ऑफ वन म्हणजे एक फुगा, एक कार हे समजायला हवं. 1 ते 10 हा न्यूमरिकल सेन्स त्यांना यायला हवा. प्रायमरी कलर्सची ओळख त्यांना व्हायला हवी. मग 4 ते 5 वर्षाच्या मुलांना अतिशय पंचायती स्वभाव असतो. ह्या मुलांना खूप प्रश्न विचारायला आवडतात, खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारायला आवडतात. या मुलांना आता स्वतःच्या नाव पूर्ण सांगायला यायला हवं, सोबत स्वतःचं सेक्स सांगता यायला हवं आणि सोबत आपल्या वयसुद्धा आता त्यांना सांगायला हवं. ह्या मुलांना आता वेळेचं कॉन्सेप्ट समजायला हवं, म्हणजे सकाळ, दुपार, रात्र झाली. सोबत ह्या मुलांना अपोजिट वर्ड्स, सिमिलर वर्ड्स, त्यांतला डिफरन्स किंवा मेजरमेंट्स, वजन, डिस्टन्स ह्यासारखे कॉन्सेप्ट आपण इंट्रोड्यूस करायला हवे आणि त्यांना ते समजायला हवे. या मुलांना प्रायमरी कलर्सची ओळख व्हायला हवी आणि ते ओळखता यायला हवं. 6 ते 7 वर्षाच्या मुलांना आता लेफ्ट राईट हा कॉन्सेप्ट कळायला यायला हवा आणि डिस्क्रिमिनेट करायला यायला हवा. ह्या मुलांमध्ये सिटिंग टॉलरन्स वाढतो, अटेन्शन स्पॅन वाढतो, म्हणून ह्या मुलांमध्ये कॉम्प्लेक्स गोष्टी सॉल्व करायला त्यांना यायला हवं. 15 ते 20 पीसेसची पझल्स त्यांना एकत्र जॉईन करून पझल्स गेम खेळता यायला हवी. या मुलांमध्ये न्यूमरिकल सेन्स चांगला डेव्हलप होतो आणि म्हणून प्लस आणि मायनससारखा कॉन्सेप्ट त्यांना समजायला लागतो आणि करता यायला हवा. या मुलांमध्ये आता ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग डेव्हलप व्हायला हवी. तर हे झाले 7 वर्षापर्यंतच्या मुलांचे महत्त्वाचे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचे माइलस्टोन. ह्या सगळ्या गोष्टी आपण मुलांना त्या त्या वयाप्रमाणे आपण शिकवायला हवी. ॲस्ट्रॉनट, प्लॅनेट्स किंवा A for Apple किंवा मोबाईल ऑपरेट करणं शिकवण्यापेक्षा सभोवतालच्या गोष्टींबद्दल मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्या आजच्या व्हिडिओचा संदर्भ घेऊन त्या त्या वयाला त्या त्या गोष्टी आपल्या मुलांना शिकवून त्यांची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी तुम्ही डेफिनेटली.